नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, भारताचे संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा व पायाभूत कायदा आहे. भारतीय संविधानावर विविध पाश्चात्य संविधानांचाही प्रभाव आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला गेला व जानेवारी सव्वीस एकोणावीसशे पन्नासपासून भारतीय राज्यघटना ही अंमलात आली. राज्यघटना इंग्रजी भाषेत असून हिचा हिंदी भाषेतील प्रतही कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत. एक एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना झाली. मसुदा समिती ही सर्वात महत्त्वाची समिती होती. हिचे काम संविधान निर्मिती करणे हे होते. अनेक बैठकांनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेद्वारे स्वीकारला गेला. त्यामुळे भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. नागरिकत्व, निवडणुका व अंतिम संसदेविषयीचे आणि इतर काही तात्पुरत्या बाबी तात्काळ लागू झाल्या. संविधान संपूर्ण रूपाने सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी लागू झाले. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.